चाल बाई, जनावरांना खायला टाकलं, पाणी पाजलं, वट्टा राहिला होता झाडायचा, आता तो झाडून झाला. बस ते थोड्या वेळ बाई, जीव थकून गेला माझ्यावाला. येडे कितीतरी काम करावं, आता काय वय राहिले एवढं काम वाढायचं. खुशाल बाई पाठीव शेप टाकली गेली निघून, केला बोंगा. खरं नाही बाई, पैसे देऊन करून आणली ती, तिने बी मला या अशी काशी दाखवली. जे काम आहे ते काम तर करावाच लागू राहिलं. अगं आवर ना बाई, ऐकावर तू करू राहिली, झालं का नाही तो आवाल? आता इतक्या तो आवाला जावाई येईन म्हणशील यांनी काय काम केले आणि काय नाही काय माहिती बाई. याला ऐकू येईना वैकू येईना आई.
काय लय निवांत बसले काय?
बसले बाई, मा काम आवरलं बसले, काम आवरलं बसले.
अ? काय बघा जाम होतं मार्केटचं काम म्हणलं हो. हा ए बाबा,
काय भाव गेले कोथमीर?
काय कोथमीर आज बाजारही नाही मिळाली.
का बरं?
काय ओतून दिले आणि काय ते पन्नास रुपये आले त्याचे.
मी म्हणले होते तुम्हाला लावू नका, पण तुम्हाला लय आग,
मग आता काय लावायचं त्या वावरामध्ये?
तुम्हाला बाजूवाल्यांचं एकलं का शेकलं, त्यांनी जे केलं तेच आपण करायचं. मी म्हणले होते टमाटे लावा.
मग टमाट्याला काय आपल्या काय माणूस बळ आहे काय गे, सांग बरं. हा
काय खरं नाही बाई येडे तुमचं बी.
आणि ते पोरे एक ठिकाणी राहत नाही, ते व्यवस्थित कामधंदा करीत नाही. हा कहू आता मी एकटा जीव काढू सांग बरं. हा
तशीच गंमत तुमची झाली तशीच माई झाली.
आणि मग आता कुठे गेला पिण्या?
तो साऱ्या पहाटचा उठला आणि गेलाय निघून.
कुठं?
त्याने दात नाही घसले का हागायला नाही गेला का काहीच नाही, दरळ सरळ त्याने गावात चाललो म्हणला आणि निघून गेला. मी मागा आवाज देते, तो चाललाय पुढं.
आणि गाडी तिकडेच आहे.
तो म्हणत होता मी चाललो त्या पोरीला आणायला.
पोरीला आणायला?
हा मी म्हणले जाऊ दे राहू दे तिकडं, जिरू दे जरा, मी गाडीची चावीच नाही दिली.
आयला काय पोरे आहे बाबा.
गेलो ते हात पाय आपटीत आपटीत, म्हणे मी कोणाची गाडी गेली ना आणायला जाईन.
का तिचा फोन बिन आलता?
काय ते त्यांचं त्यांनाच माहिती, काय आपल्या समोर बोला त्या का.
रे सुन बाई खरंच का वरून गेले, काय झालं भांडण?
हम्म भांडण काहीच नाही बाई. तिला म्हणले मी भाकरी टाक कालवण टाकलंय, तू भाकरी थापून घे, तवर मी शेणकूर करीते. मी शेणकूर केला, मला हा म्हणली नाही, नाही म्हणली नाही. मी शेणकूर केला, घास कापला, जनावरांना वजा आणलं, चारं करून झालं. म्या मोटरी मोटरीचं बटन दाबलं, घरात पाणी भरलं आणि घरात येऊन पाहते तर भाकरीचा तपास नाही. मार झोपून घेतलं तिनं, आथरूनच घातलं.
मग त्याच्यावर भांडण झालं तुमचं?
म्हणले काय ग बाई काय झालं? ते एक नाही दोन नाही, माशी बोलली नाही आणि नीट पिशे घेतल्या आणि पुढं.
अरे काय अवघड केलं का तुम्ही. आणि का बरं बा तू इतके दिवस करीत होती स्वयंपाक, मग तोच स्वयंपाक करायचा ना.
हम्म. मग ती काल आणली इड?
अरे ती आली मग तिला सांगायचं बाहेरचं कर तू.
नाही नाही ती ती काय ये शेतसारा पीक सारा पाहणारी आहे त्यांच्यासाठी आणली की देखरेख करायला. नुसती इडं काय केलं आणि तिडं काय केलं.
अगं पण आतापर्यंत तू विचार कर गजरे, आपल्या पोराला कोणी पोर देत होता का? हा?
मग पोर पोर देत नव्हतं, मग सारं काम मीच करू काय? मला काय सोळावं लागलं का काय?
अरे मग एखादं लेकरू बाळ वय परत बाई बाई करून सांभाळायचं नाही
काय नाही बाई, आपल्याच्या नेवाना गेली तर गेली.
असं आहे? मग तवाला असं झेंडू द्यायचा का मग?
मग असून बी जर सारं काम मलाच करायला लागत तिथं असून नसून उपयोग काय?
हा ना, बरोबर आहे बरोबर आहे. मग आता कोण करू लागेल का तुला कोणी?
जाऊ दे, नाही करू द्या, माही मी करून घेतलं.
ये एक बोकडे आणून ठेवले माझ्या दाराशी. हा हा ना, मी का असा करार केलता काय तवाला?
तिने कुठे जायचं मग? तिने कुठे जायचं? हम्म तिच्यावाली सात एकर जमीन घ्यायला कसं गोड वाटलं?
हा ना,
मग तिचा शेवट कोणा करायचा? तिचं कोणा करायचं?
त्याला त्याला जर ऐकायला यायला मग काही बोलता यायला.
जाऊ दे, नाही येऊ द्या ऐकायला, आपल्याला त्याच ठिकाणाला जायचंय.
हा ना, आणि स्वतःची सून आहे ते भांडण करून दिली काढून.
हम्म. मग कोणी बापडी म्हणून चोपडीत नाही भाऊ.
हा ना, बरं बरं, तुमच्या जिरुतेच आदर्श थांबा आता.
हम्म. हा जाऊ दे, जिरू द्या, माही काय जिरायला रिकामी नाही.
हं. नाही ना,
जे काम ती होती तेव्हा मला करावं लागत होतं आणि नाहीये तरी मला करावंच लागू राहिलं. मग त्याच्यापेक्षा नसले ते आजुरे सांभाळण्यापेक्षा काम केलं ते परवडलं.
हं, घेतला तो पिवळा करून पोरतावाला आहे की नाही?
हा
हे
तुम्ही असं आडवं तिडवं काय हे वाबारे वडू नका बाई, मी तुम्हाला सांगून देते.
हा ना,
काय मला नकोशी होती काय सून नको बस नकोशी होती का मला नातवंड नकोशी?
अरे मग तो आणि तो असं गप करायचा ना तवाला.
काय गप करीत बाई तोंड?
हा
तुम्हाला तर येऊन जाऊन मा तोंडातच पडत.
अरे पुरी नाही भेटू राहिल्या, पुरी द्यायला राहू दे.
हा
हा जर नाही आली तर आता गेला का उड्या मारीत. हा आणि नाही आली ती पोर मग आता हाताचा ठेवायचा परत.
मी दुसरी करून आणेल.
कोण तू ना?
हम्म.
बर करून आणा, तो हाताने करून आणा आता.
दुसरी करून आणेल मी.
हा मी नाही जाणार आता पाहायला बरं का.
हम्म.
लय टामा टामा बोलत तू, थांब.
का हो तुम्ही मलाच कस काय नाव ठेवी द्या हो?
नाही बरोबर आहे बरोबर आहे. अरे तिला नाही नाव ठेवणार त्या पुरीला, घरातल्या माणसाला सासूला नाव ठेवणार आहे जग.
मग
हा
बरं मी काय बसून राहते का?
अरे तू गज गाडा वडी ती.
मी कवा आतरून घातलं?
अरे तो गज गाडा वाढला त्या गाडा वाढायला नाही उपयोग, सून सांभाळण्यात उपयोग आहे.
हम्म. सून सांभाळ, सुनाने मला लाताना उडावलं तरी मी सूनच सांभाळते.
जरा राहू दे. हम्म मग हम्म पो आपली पो पोराची बाजू आहे जरा.
लोक काय म्हणतील? जाऊ दे मरू दे बाई, मी नाही विचार करणार कोणाचा, मरू दे तिकडं.
हा हा ना,
तुम्हाला राहत आलं तर आणि तुम्ही निघा.
म्हणजे म्हणजे मा बापाची जागा जा जमीन घरदार आणि तुम्हाला काढून देतील का?
सात एकर मायावाल्या बापाची मला भेटेल.
तो काठी काढू का आता? काठी काढू काय?
हा
हा
ये बाय यांना असं नावानं उपकारच नाही.
ये आईचं बघूल वाजी तेच का ते हा वरून बोलते मला.
म्हणजे आहे का माझ्या जरी इडा आणेल तर माझे तरी बसेल आहे का?
हा काय करू राहिली?
दळण करते दिसत नाही का?
हा.
डोळ्यांचे खासाड झाले तुमच्या.
हम्म बस एवढं झालं तिला करता आणि तुला शिरपूर माफ करता ना.
हम्म कुठं कमी पडला शिरपूर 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 जा.
हम्म.
तो ते गोरा आहे ना, तो गोरा बिलकुल मान बाई माणसाला पाहिला कणीचा फुरफुर करतो. मी त्याला पाणी पाजेल नाही, फक्त लांबून वैरण फेकली बाई खायला.
पाणी पाण्याला बादली पण नुसती बादली भरून ठेवता नाही आली तुला.
तुम्ही जा बाई.
तो काय पण तोंड बोलायलाच आहे का? हा
बाकीच्या जनावरांना पाजलंय, बाकीच्या जनावरांना खायला टाकलं, त्याला टाकलं,
बस मी नसतं दिवसभर आलो.
त्याला पाणीच नसतं पाजलं.
हा ना मग त्याचा तळ तळ घ्यायचा होता तुला बा.
तळतळाट काय घ्यायचं बाई, रविवारी जाऊ द्या उभं करा मार्केटला नेऊन.
हा का? अरे वा, नाही सगळेच उपीत आता तुला उभं करतो मग आता काय.
मला काल उभं करता?
हा?
मी अजून करीते खाते, मी काय कोणाच्या थोडीच परसावा द्या ना माझी न झाले.
हम्म. अरे काय वागती काय नाही.
काय वागतीन काय नाही, काय केलं म्या एवढं काम करून तुम्हाला काम करून नाव नाही तुम्हाला.
हा ना हे काय नाक्यावर बसले पाचा पाचा पिचकारी मारी ती.
हा मारू द्या.
हा ना कोणा जीवा मारी ती?
मिस्त्री लावली आत्ताच, मिस्त्री लावली मिस्त्री, काम आवरून बसले.
नाही नाही कोणा जीवा मारी ती? हा ना लय रुबाब न करू जरा.
मग काम बोलत मावाला काम.
हा. तो अशी डोकर लावणं जख मारणं आता काय आहे तर म्हणते ना राहिले किती दिवस मावले पण पण काढलं कसं तरी तुला हाता घालून. हा हा?
मी का काय बटाळू आहे का काय तुमचं ऐकून घ्यायला साऱ्यांचं. हे बाया ती काना मागून आली चिकाट झाली, तिचं ऐकते मी, तुमचं ऐकते, पण तुमच्यामुळे तर हा डाव फसला.
हा ना हम्म.
तुम्ही तुम्ही सुना पाहायच्या नाही, पोरं पाहायचं नाही, त्यांच्या समोर बी वाबारा वडीत बसायचं.
अरे बा आता आपला आपला वायदा आहे.
हम्म आहे ना वाई वाईदा.
हा ते लोकांचं लेकरू आहे जरा आपल्या ताब्यात दिले.
हम्म काही नाही, मी नाही रिकामी.
हा? कसं सांभाळायचं काय करायचं?
जाऊ तिकडं. बस समजून सांगून सारं शिकून साकून घेतलं तरी त्याला नाव उपकार नाही, त्याच्यापेक्षा मरू दे तिकडं बाई.
हा ना हा तर सहा महिन्यात नाही का आता काढून दिली.
मी नाही काढून दिली तिची, तिची तिनेच बोंगा केला, तिने बोंगा केला, मी नाही केला.
बर पा बर आता हाय पोरा किती दिवस राहतोय मग त्याच्या काय पाहतो आता.
हा
जनावर पाणी पाहिजे तो.
तेव्हा जर त्याला दापून ठेवलं असतं तर या थराला काला गोष्टी आल्या असत्या.
हा कोण तो ना तो लाड आहे तो त्याचा सुद्धा.
तुम्ही तुम्ही मा काय लाड आहे, मी त्याला सांगितलं की बिगर दात घासल्याचं बायको का पळत जाय.
हम्म जाऊ दे आता नको बोलायला लावले. आता हे काय तो हा.
हम्म हम्म ए बाया किती करा यांच्यावाले, यांना नाव उपकारच नाही. हाच हाच द्या नाव नाही तर त्याला काय करावं, मागचाच बैल मी आता तर पुढचा काय करेल त्याचा बोचा.